श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनेलवर आपले स्वागत आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा पंधरा डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. चौदा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजून दहा वाजता सुरू होईल आणि पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून सदोतीस वाजता समाप्त होईल. हिंदू परंपरामध्ये ही पौर्णिमा पूजा आणि दानासाठी महत्त्वपूर्ण आहे. हा दिवस हिंदू धर्मातील बुद्धी आणि ज्ञानाचे प्रतीक असलेल्या भगवान दत्तात्रयांच्या जन्माशी देखील जोडला जातो. मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. धार्मिक उत्सवाचा व आध्यात्मिक नूतनीकरण काळ म्हणून पाहिला जातो. ध्यान, उपास आणि तीर्थयात्रा यासारख्या आध्यात्मिक पद्धतीसाठी एक आदर्श वेळ बनवते. हा महिना आत्मचिंतन, आंतरिक शांती आणि भक्ती यांना प्रोत्साहन देतो. तो केवळ धार्मिक कार्यासाठीच नाही तर वैयक्तिक वाढ आणि परिवर्तनाचा कालावधी बनतो. पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय व सेवा केल्यास आपले जीवन सुखी होते. यासाठी तुम्हाला काही सेवा आणि उपाय मी सांगणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नये, पूर्ण पहा. सर्वात आधी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी स्नान करा. तसेच श्रीकृष्णाच्या मूर्तीवर पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करा. असं म्हणतात की यामुळे बत्तीस पट पुण्य मिळतं. या दिवशी सकाळी स्नान करून सर्वात आधी पिंपळाच्या झाडाला दूध आणि जल अर्पण करा. नंतर देवी लक्ष्मीचं ध्यान करून पिंपळाच्या झाडावर तुपाचा दिवा लावावा. या दिवशी उपाय केल्याने जीवनात सुख, शांती आणि सौभाग्य टिकून राहते. या दिवशी दूध, दही, तूप, साखर आणि तांदळाचं दान करा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देईल. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळच्या वेळी घराच्या ईशान्य दिशेला दिवा लावा. यामुळे धनलक्ष्मी आकर्षित होते. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराबरोबर प्रेम टिकून ठेवायचं असेल तर पौर्णिमेच्या दिवशी स्नान केल्यानंतर देवाला चंदनाचा टिळा लावा. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला लाल रंगाची ओढणी चढवा. तर ह्या काही गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहे. ह्या सेवेचे पालन केल्याने आपल्याला काय मिळते हे सुद्धा आपण पाहिले. तर ह्यातल्या काही सेवा तुम्ही अवश्य कराव्या, याने जीवन सुखी समाधानी होईल.